तर बघा काय बातमी आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या शिक्षक भरतीच्या कार्यपद्धतीतील त्रुटी दूर करून बदल शिक्षक भरतीच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी अभ्यास अभ्यासगट स्थापन करण्यात आला असून शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने बदल करण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहे. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे केंद्रीय पद्धतीने पवित्र संकेतस्थळाद्वारे राबवली जाते. त्याद्वारे स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळांना शिक्षक उपलब्ध करून दिले जातात. शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतः जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून केली जाते. बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. शिक्षकांना स्वतः जिल्ह्यात नोकरी संधी देणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची मदत होईल असं नमूद करून प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून कार्यपद्धती सुचवण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट नियुक्तीचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आता आपल्याला शिक्षक म्हणून नोकरी आपल्या स्वतःच्या जिल्ह्यातच लागणार आहे, आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यात जावं लागणार नाही आहे. आणि आपण जर दुसऱ्या जिल्ह्यात गेल्यानंतर आपल्याला आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया असते ती सुद्धा नाही आहे. त्यामुळे आता आपल्या स्व स्वतःच्या जिल्ह्यात स्वगृही आपल्याला जिल्हा शिक्षक म्हणून नोकरी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.